नमस्कार. आपल्या सद्गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरती आपल्याला चालायचं आहे, तर त्याच्याकरता आपल्या मन स्थिर हवं, शांत हवं. मनामध्ये कुठलेही वाईट विचार नकोत, इतरांविषयी नकोत. आणि हे सगळं आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्याचं आचरण आपल्याला करायचं आहे. कुटुंबातला नवरा बायको हा जो काही नातं आहे, महत्त्वाचं नातं, त्या नात्याविषयी आपण त्या एपिसोडमध्ये बघितलं. आज आपण बघणार आहोत की कुटुंबातली मुलं. कुटुंबातली मुलं हा प्रत्येकाचा एक हळवा कोपरा असतो. त्या मुलांनी कसं वागावं, त्यांनी कसं घडावं, अशी आपली प्रत्येकाची आई वडिलांची स्वतंत्रपणे एक धारणा असते, आपल्या इच्छा असतात. आणि मग हळूहळू मुलं मोठी होतात आणि मग त्यांची स्वतःची एक वृत्ती, एक विचारधारा तयार होते. आणि जर ती आपण योग्य प्रकारे समजून घेतली नाही, जर आपण योग्य प्रकारे ते प्रश्न बसून सोडवले नाहीत, एकमेकांशी चर्चा केली नाही, मन मोकळेपणाने बोललो नाही, तर ह्याच नात्यांमध्ये ताण निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि मग घरामध्ये जर या मुलांना आश्वासक वातावरण मिळालं नाही, जर त्यांना समजून घेतलं जात नाहीये असं जर त्या मुलांच्या लक्षात आलं, तर ह्या वयामध्ये मग ती मुलं वाढत असताना असो, तरुण असो, मुलांचा ओढा बाहेर जास्त होतो. आणि मग मित्रांमध्ये रममाण होणं किंवा नको त्या वृत्तींमध्ये अडकणं, नको त्या सवयी लागणं असं होऊ शकतं. आणि मग आपण विचार करतो की मी एवढं सगळं करतोय, एवढी मनापासून कष्ट घेतोय मुलांच्या वाढीकरता, त्यांच्या मनावर मधल्या संस्काराकरता, तरी असं का होतं? मग हे सगळं होतं कारण मला कळत नाही की माझं काय चुकतंय मुलांना हाताळण्यामध्ये. मी नक्की कुठला माझा विचार इतका नको तो घट्ट पकडलाय की ज्याचा मुलांना त्रास होतोय. कुठल्या गोष्टी त्यांच्यावर आदल्या जात आहेत, कुठल्या बाबतीमध्ये मी समजून घ्यायला कमी पडते हे मला कळत नाही. आणि मग जो काही ताण निर्माण होतो जे काही प्रेशर येतं, सगळ्यात जास्त दोन गोष्टी आपल्याला ताण निर्माण करतात. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण मुलांवरती अविश्वास दाखवायला लागतो. कारण मी काहीतरी अनुभवलेलं आहे भूतकाळात, त्यानुसार मी काहीतरी ठरवलंय, माझे माझे काही विचार आहेत आणि त्याच विचारातनं असं होणार नाही ना भविष्यात, ह्या गोष्टीचा विचार करत हळूहळू हळूहळू आपण मुलांवरती अविश्वास दाखवायला लागतो. आणि मग मुलांना हेच खटकत जातं की अरे माझे आईवडील सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, मग जग काय ठेवणार, किंवा मी त्यांचा विश्वास कसा संपादन करू, या गोंधळामध्ये ते अडकतात. आणि दुसरं म्हणजे मुलांचं करिअर. मुलांनी काय करिअर करावं तर ते माझ्या इच्छेप्रमाणे करावं, मला हवं तर करावं, कारण एक मला जसं हवंय तसं मला करता आलेलं नाही, किंवा माझी लहानपणापासूनची इच्छा आहे की ती मी पूर्ण झालेली नाही म्हणून ती मुलांनी करावं, किंवा आजूबाजूची सामाजिक परिस्थिती अशी आहे की माझ्या मुलगाने हे झालं तर मला सुख मिळेल ही मी केलेली कल्पना. ह्या सगळ्याचं प्रेशर हळूहळू मग आपल्या मनात निर्माण होत जातं आणि मग ते प्रेशर हळूहळू आपण मुलांवर उतरवायला लागतो. आपल्याही नकळत आपण मुलांवरती ताण द्यायला लागतो, त्यांना प्रेशर द्यायला लागतो आणि त्यांना समजून घेण्यात कुठेतरी कमी पडतो. तर मुलांवर दाखवलेला अविश्वास आणि मुलांचं करिअर आणि त्याचं येणारं टेन्शन या दोन गोष्टींमुळे मुख्य म्हणजे आपल्यात आणि मुलांमध्ये दरी पडायला सुरुवात होते आणि ती दरी अजिबात अपेक्षित नाही. कारण महाराजांनी सांगितलंय ना की कुटुंबामध्ये प्रत्येकाशी आदराने आणि प्रेमाने वागायचं. पण मग जर हे सगळं मला करायचंय तर काय टाळायचं ह्याची जाणीव मला झाली पाहिजे. तर ही जाणीव होण्याकरता माझ्या मनाचा वरती मी काम केलं पाहिजे, मनातील वृत्तीमध्ये बदल घडवला पाहिजे. आणि मनातील वृत्तींमध्ये जर बदल घडवायचा आहे तर जी काय आजपर्यंत माझी भावनिक साठवणूक मी केलेली आहे त्याच्यातली कुठली योग्य आहे, कुठली अयोग्य आहे आणि कुठल्या गोष्टीमुळे माझ्या मनावर ताण निर्माण होतो हे जर मला कळत नाही आहे तर मी कसं करायचं? हा आपल्यासारख्या प्रापंचिक माणसाला पडणारा प्रश्न. आणि हो, त्याच्यावरती असलेलं उत्तर म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीने तयार केलेली मेडिटेशन्स दिलेली आहेत, ती फक्त आणि फक्त ऐकायची. ती ऐकण्याकरता कुठलाही नियम नाही, अटी नाही. शक्यतो एका जागी बसून ऐका, प्रवासात ऐका, कुठेही ऐका, पण ऐका. मी सांगते त्याच्यावर जर तुम्हाला विश्वास, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर सलग एकवीस दिवस हे मेडिटेशन्स तुम्ही ऐका. दोन लिंक्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये पूर्वार्धामध्ये गोष्ट सांगितलेली आहे त्या एपिसोडमध्ये की जेणेकरून हे आपल्या बाबतीत घडलं तर कसं, आपण विचार करतो ह्याची तुम्हाला जाणीव व्हावी याकरता जर तुम्हाला त्या गोष्टी ऐकायच्या नाहीत आणि थेट मेडिटेशनकडे जायचं आहे तरीही त्याच्या उत्तरार्धामध्ये त्या एपिसोडच्या मेडिटेशन्स दिलेले आहेत, ती जरूर ऐका. मुलांवरचा अविश्वास दाखवण्यात आपण कुठे चुकतोय ह्याची जाणीव तुम्हाला होईल आणि मुलांच्या करिअरविषयी आलेला ताण तुमच्या मनातनं नि निघून जाईल आणि मग कुटुंबामध्ये सहज हसतं खेळतं वातावरण निर्माण होईल, जे गोंदवलेकर महाराजांना अपेक्षित आहे किंवा त्यांनी जी आपल्याला शिकवण दिली आहे त्या परमार्थाच्या वाटेवर चालायला लागणारी मनाची वृत्ती आपल्याकडे येईल. आणि म्हणून स्वामी समर्थांच्या कृपेने ही जे काही पूर्वस्मृती हीलिंग पद्धती आलेली आहे ती थेट तुमच्या मनावरतीच काम करत असल्यामुळे त्याचा अनुभव घ्या. हां, सुरुवातीच्या काळामध्ये थोडा विश्वास ठेवा, सातत्याने ती मेडिटेशन ऐकत राहा की हळूहळू तुम्हाला स्वतःच्या स्मृतीमध्ये झालेला बदल अनुभवता येईल. मन हळूहळू कुठेतरी स्थिर होतंय, प्रश्न हाताळायची क्षमता येते हे तुम्हाला जाणवेल. त्याचा अनुभव नक्की घ्या आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद.